श्री स्वामी समर्थ श्रोते हो, आजचा अनुभव म्हणजे सरकारी नोकरीला असताना त्यांचे वरिष्ठ अधिकारी त्यांना कशा प्रकारे त्रास देतात आणि ह्या सगळ्या त्रासातून स्वामी समर्थ महाराजांनी कसा त्यांचा प्रश्न म्हणजे मार्गी लावला, हाच आजचा अनुभव असणार आहे. श्रोते हो, सर्वात प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये, म्हणजेच आपल्या कृपाछत्र स्वामी यूट्यूब चॅनलमध्ये. तर स्वामी महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप छान आणि सुंदर व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. तर चला वेळ न घालवता ह्या ताईंचा आजचा अनुभव आपण ऐकणार आहोत. ताई म्हणतात, मी पुण्याला राहते. माझं नाव अनिता. माझ्या लग्नाला झालेली आहे 5 वर्ष. मी जास्त काही नाही, पण मी गेल्या खरंच माझं लग्न झाल्यापासूनच मी स्वामी सेवेमध्ये आलेली आहे. तर माझ्या मिस्टरांच्या बाबतीत आम्ही कोणते प्रखर अडचणी आम्ही त्यांना सामोरे गेलो आणि कशाप्रकारे स्वामींनी माझ्या मिस्टरांचा जो काही प्रॉब्लेम होता तो कसा सॉर्ट आउट केला किंवा त्या अवघड परिस्थितीतून आम्हाला कसं बाहेर काढलं, तोच माझा अनुभव असणार आहे, असं ताई आपल्याला सांगत आहेत. तर ताई म्हणतात, सर्वात प्रथम महाराजांना त्रिवार मुजरा. आज जर त्यावेळेला जर मी तारक मंत्राच्या तीर्थाचा संकल्प घेऊन जर मी सेवा केली नसती तर आजही माझी परिस्थिती जी की मी 5 वर्ष भोगली ती परिस्थिती तशीच राहिली असती. नववधू जशी घरामध्ये येते आणि लग्नानंतर ती वेगवेगळी स्वप्न बघते, तर तसाच माझ्याही काही म्हणजे माझ्या नवीन संसाराचा राडा माझा खूप छान चाललेला होता. आणि याच कालावधीमध्ये माझ्या मिस्टरांना त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी होते, म्हणजे माझे मिस्टर हे गव्हर्नमेंट सर्व्हिसला आहेत आणि त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी होते ते खूप त्रास देत होते. पण ते त्या गोष्टी तेवढ्या काही मनावर घेत नव्हते. आता म्हणतात ना, कुठं-कुठं ऑफिसमध्ये एखादा व्यक्ती कोणाला टार्गेट करून ठेवतात, की बाबा हां, याला इथून आता आपण हेच करायचं किंवा याला याच्या कोणत्याच गोष्टी आपण सक्सेस होऊ द्यायच्या नाही. अगदी तशाच प्रकारे म्हणा, तर तशाच प्रकारे काहीतरी टार्गेट केलं जायचं माझ्या मिस्टरांना आणि प्रत्येक वेळी त्यांचीच चुकी दाखवली जायची. असं नेहमीच त्यांच्या बाबतीत घडायचं. पण ते त्या गोष्टीला तेवढं मनावर घेत नसायचे, ते सोडून द्यायचे. मग आमचा संसार हा खूप छान चालू होता. अशीच 1-1.5 वर्ष खूप छान गेली आणि त्याही वेळेला मी स्वामी सेवा करत होती. म्हणजे लग्न झाल्यापासूनच मला स्वामी सेवेचा हे लागला होता, छंद लागला होता.
आणि करता-करता ह्या गोष्टी सगळ्या एवढ्या अशा बिकट होऊन गेल्या आणि एवढ्या बिकट झाल्या, की मला त्या गोष्टीचं कळलंही नाही, की इतकी 5 वर्ष त्या गोष्टीसाठी कशी पलटून गेली. म्हणजे तो जो काळ होता तो खरंच आमच्यासाठी खूप म्हणजे की मी सांगूही शकत नाही, की कशा परिस्थितीमध्ये मी सगळ्या प्रश्नांना मी सामोरी गेले. माझ्या मिस्टरांना ह्या सगळ्याच गोष्टींचा खूप त्रास व्हायचा. खूप म्हणजे खूपच. ते घरामध्येही जसे पहिले बोलायचे, हसायचे माझ्याशी आल्यानंतर गप्पा मारायचे, ते सगळं काही आता जणू जसं काही विसरलेच होते. आणि हळू-हळू, हळू का होईना ते त्या म्हणजेच ड्रिंकच्या आहारी गेलेले होते. थोडं-थोडं करता, करता, करता त्यांचं जे ड्रिंकचं प्रमाण होतं ते अगदी सकाळी चहासारखं आपण जसं घेतो त्याप्रमाणे त्यांचं सुरू झालेलं होतं. आता मात्र मला म्हणजे माझ्या मनात तर बेचैनी होतीच, की स्वामी तुमची सेवा मी करते आहे, तरीही मला हे काय मिळत आहे? माझ्या पदरी हे एवढं दुःख का तुम्ही मला देत आहेत? माझा सोन्यासारखा सुखाचा संसार आहे आणि तुम्ही मला असं का करता आहेत? पण कदाचित ती माझी परीक्षा होती किंवा माझ्या कर्माचे भोग होते किंवा माझ्या मिस्टरांचे होते किंवा आमच्याही दोघांचे होते, असंच काहीतरी असेल. मी म्हटलं होऊन जाईल थोड्या दिवसामध्ये. पण ते म्हणजे तो प्रॉब्लेम सॉर्ट आउट नव्हता. ते अगदी म्हणजे जसं काही त्यापेक्षाही जास्त बिकट होत चाललेलं होतं. आले घरामध्ये की सतत कटकट, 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 चिडचिडपणा, रागीटपणा. मग या 5 वर्षामध्ये माझ्याही पोटी 2 मुलं म्हणजे 2 अपत्य मला माझ्या पोटी जन्माला आलेली होती. 1 मुलगा आणि 1 मुलगी. मुलं अगदी वडील म्हणजे पप्पा आल्यानंतर खूप घाबरून बसायचे. जे म्हणजे त्यांनी जे वडील बघितले होते, तर ते वडील त्यांचे वेगळेच होते अगोदर. जरी ते थोडेफार घेत होते, तरी त्यावेळेला ते व्यवस्थित होते. बोलायचे मुलांशी, मुलांना खाऊ वगैरे आणायचे. पण आता ह्या सगळ्या गोष्टी जणू जशा काही एका बंद खोलीमध्ये गेलेल्या होत्या. असंच ताई सांगतायत आपल्याला. ताई म्हणतात, रोज तेच, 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 तेच म्हणजे आणि माझी स्वामी सेवा ही चालूच होती. तरी मी एका दिवशी कंटाळून मी स्वामींना म्हटलं, "स्वामी, माझ्या जर संसारामध्ये जर असं होत असेल, मी सेवा करू नये. मी आजपासून तुमची सेवा करणार नाही." मी सेवा अगदी पूर्णपणे मी टोटली बंद करून टाकलेली होती घरामध्ये. मी कोणत्याच देवाची पूजा करत नव्हती. मी घरात स्वामींचं नावही घेत नव्हते. कारण मी निर्णय घेतलेला होता, की जर तुमची सेवा करून जर मला हे मिळत आहे, तर मग मी सेवाच कशाला करू तुमची? पण त्यावेळेला माझी ते नादान बुद्धी होती, हे मला नंतर कळालं. ताई म्हणतात, एके दिवशी माझ्या मिस्टरांनी सकाळपासूनच घेतलेली होती ड्रिंक आणि ते तशाच अवस्थेमध्ये ऑफिसला गेले. आता ऑफिसचेही काही रूल्स असतात, की तुम्ही ड्रिंक करून इथं ऑफिसमध्ये येऊ शकत नाही आणि ते तशाच अवस्थेमध्ये तिथं गेलेले होते. तर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्यांना त्या दिवशी खूप म्हणजे ओरडा दिला, की तुम्ही हे काय चाललंय म्हणे तुमचं, असं तसं सगळं काही जे काही होतं ते सगळं त्या दिवशी त्यांनी त्यांच्यावर तो भडीमार करून टाकला आणि त्यांचा संताप अजूनच वाढला. आणि त्या दिवशी ते भुकेलेच होते, जेवण वगैरे काहीच केलेलं नव्हतं. तिथून तर त्यांना बाहेर काढून टाकलं आणि सस्पेंडही केलं 1 महिन्यासाठी.
मग त्याच दिवशी त्यांनी घरी न येता ते परत अजून दुसऱ्या ठिकाणी ड्रिंक घेण्यासाठी गेले. भरपूर प्रमाणात ड्रिंक घेतले आणि भुकेल्या पोटी ती ड्रिंक केल्यामुळे ते तिथंच बेशुद्ध पडून गेले. म्हणजे तिथून बाहेर निघाल्यानंतर रस्त्यावरतीच ते ड्रिंक करून पडलेले होते. आता काही ओळखीच्या लोकांनी म्हणा किंवा अनोळखी लोकांनी त्यांना चांगल्या कपड्यांमध्ये होते, तर साहजिकच आहे, प्रत्येकालाच वाटतं की बाबा कपडे वगैरे तर चांगले आहे, माणूस चांगल्या घराण्यातला दिसतोय, पण याला झालं तरी नेमकं काय आहे? मग त्यावेळेला त्या लोकांनी त्यांना ॲडमिट केलं. मला फोन आला की ताई असं-असं झालेलं आहे, तुमचे मिस्टर इथे इथे ॲडमिट आहे, तुम्ही तात्काळ या लवकर. मी तिथे हॉस्पिटलला गेले, डॉक्टरांशी बोलणं झालं. मग डॉक्टरांनी त्यांना म्हणजे जे काही प्रोसेस होती त्या सगळ्या केल्या. पण डॉक्टरांनी मला एकच सांगितलं की ताई, यांनी भुकेल्या पोटी यांनी खूप प्रमाणात ड्रिंक घेतलेले, याच्यामुळे हा यांना त्रास होतो आहे आणि शक्यतो यांना सांगा की तुमच्या लिव्हरवर आता सूज येते आहे, तर तुम्ही अतिप्रमाणात ड्रिंक करू नका आणि हा विषयच बंद करा आता इथं. आता मला तर संकट असं होतं की मी म्हटल्यानं तर हे तर काही बंद करणार नाही, पण शेवटी आपण म्हणतो जाऊ द्या, सोडून द्या. ज्याला कोणाला कितीही सांगितलं तो ऐकत नाही, त्या व्यक्तीला आपण तसंच म्हणतो, जाऊ दे बाबा, तुला जे करायचं आहे ते तू कर. पण त्या दिवशी मग ते शुद्धीवर आले दुसऱ्या दिवशी. मग व्यवस्थित आम्ही डॉक्टरांजवळ गेलो. डॉक्टरांनी त्यांना समजून सांगितलं की हे बघा, तुम्हाला जर तुमचं आयुष्य पुढे चांगलं जगायचं असेल किंवा तुम्हाला दीर्घायुष्य जगायचं असेल तर तुम्हाला या सगळ्या गोष्टी सोडाव्या लागतील, नाहीतर तुम्हाला तुमचे जे काही पुढचे येणारे प्रॉब्लेम आहे त्याच्यासाठी तुम्हाला सामोरं जावं लागेल. आता मला माहिती नव्हतं की हे सगळं काही या गोष्टींमुळे त्यांच्यावर काही परिणाम होणार आहे किंवा नाही, हे मला काहीच माहिती नव्हतं. आता एवढं सगळं झाल्यानंतरही त्यांची काही पिणी बंद झालेली नव्हती. पण आता जसं की स्वामी समर्थ महाराजांचा जो प्रकट दिन येतो, तर त्याच्याच काही दिवस अगोदर मला म्हणजेच 15 ते 20 दिवस अगोदर मला एक स्वप्न पडलं आणि मी त्या स्वप्नामध्ये तारक मंत्राचं तीर्थ करून मी म्हणजे ते तारक मंत्राचं तीर्थ मी बनवत होते. तर मला अचानक जाग आली आणि मी स्वामींचा जप करत होते आणि तारक मंत्र म्हणत होती आणि ते तीर्थाचा ग्लास जो होता तो माझ्या जवळच होता. मी त्यावरती हात ठेवलेला होता. हे मला स्पष्ट स्वप्नात दिसलेलं होतं. म्हणजे जणू जसा काही तो दृष्टांत मला स्वामींनीच दिलेला होता. मग काही इतके दिवस झाले मी स्वामींची सेवा करत नव्हती, काही नाही तरी माझ्या मनात हे का आलं असं? मग मला त्यावेळेला कळून चुकलं की हा स्वामींचा संकेत असावा की तू हे कर. आणि मी वेळ न घालवता मी अगदी दुसऱ्या दिवसापासून मी स्वामी सेवेला लागले. परत पुन्हा लागले, स्वामींना नाक घासून मी क्षमा मागितली आणि तारक मंत्राचं तीर्थ करून मी त्यांना देऊ लागले.
करता करता ते तीर्थ मी फक्त माझ्या मिस्टरांनाच नाही, तर मी स्वतःही घेत होती, माझ्या मुलांनाही देत होती आणि माझ्या मिस्टरांनाही देत होते. आणि थोडंसं झाडांमध्ये ज्या व्यक्तीमुळे यांना त्रास झाला त्या व्यक्तीच्याही नावाने मी सोडत होते. हे तर मी माझ्या मनाने केलेलं होतं. पण तारक मंत्राच्या तीर्थाचा प्रभाव एवढा प्रभावशाली असेल हे मला माहिती नव्हतं. ऐकून होती फक्त, पण ते मी स्वतः अनुभवलं आणि काळांतराने म्हणजे असं झालं, की 16वाच दिवस होता माझा तारक मंत्राच्या तीर्थाचा. मी 21 दिवसाचा संकल्प केलेला होता आणि 16वाच दिवस होता आणि 16व्याच दिवशी नेमकं असं झालं, कारण की माझे मिस्टर ह्या सगळ्या ऑफिसच्या स्टाफला खूप कंटाळलेले होते आणि किती दिवस झाले ते म्हणत होते, की आपल्याला इथून बदली करायची आहे, बदली करायची आहे, पण ते काही शक्य होत नव्हतं. पण नेमकं झालं असं, की 16वाच दिवस होता आणि त्याच दिवशी त्यांना फॅक्स आला, की तुमची जी म्हणजे बदली जी करायची आहे तुम्हाला, तर ती तुमची मान्य करण्यात आलेली आहे. म्हणजे फॅक्सद्वारे त्यांना ते सांगण्यात आलेलं होतं. मग हे त्यांना कळालं, की गड्या आपल्या बदलीचा जो आपण प्रोसेस केलेली होती, तर ती सक्सेस झालेली आहे आणि लोकांनी ती मान्य केलेली आहे. म्हणजे जे आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी माझी बदली दुसरीकडे करण्यात आलेली आहे. तो आनंद त्यांचा गगनात मावत नव्हता आणि त्या दिवशी ते घरी आले, रसमलाई घेऊन आले. किती दिवसापासून ते घरामध्ये काही आणत नव्हते, काही नव्हते, मुलांशी बोलत नव्हते. त्या दिवशी अगदी मला दरवाजातूनच बाहेरून आवाज दिला आणि आवाज दिला, मुलांना बोलवलं. मुलांनाही खाण्यासाठी खूप साऱ्या वस्तू घेऊन आले, रसमलाई आणली आणि मला सांगितलं, की "अगं ऐक ना, आपलं माझ्या बदलीचं जे काही होतं ती प्रोसेस आता मान्य झालेली आहे आणि आपण आता इथून लवकरच जाणार आहोत." माझा आनंद गगनात मावत नव्हता, कारण हे सगळं जे काही घडलं होतं ते स्वामींच्याच कृपेमुळे घडलेलं होतं, एवढं मात्र नक्की होतं. आणि त्याच दिवशी माझ्या मिस्टरांनी मला वचन दिलं, की "हे बघ, आपण आता जे दिवस भोगले ते आता आपल्या आयुष्यात परत पुन्हा कधीच येणार नाही. आजपासून मी जे काही माझं ड्रिंकचं प्रमाण आहे ते मी कायमस्वरूपी मी बंद करणार आहे आणि आपला संसार आहे, आपली मुलं आहेत आणि तुलाही मी खूप दुःख दिलं, तर यापुढे मी ह्या सगळ्याच गोष्टींचा नक्कीच विचार करेल." आणि आश्चर्य काय, की त्या तारक मंत्राच्या तीर्थाचा एवढा प्रभाव माझ्या मिस्टरांवरती होईल हे मलाही माहिती नव्हतं आणि त्या दिवसापासून माझ्या मिस्टरांचे जे ड्रिंक करण्याचं प्रमाण होतं ते कायमस्वरूपी बंद झालं. आणि स्वामींच्या कृपेने आमची बदली झाली दुसरीकडे. आम्ही आजही खूप आनंदाने सुखात आहोत आणि स्वामींनी जो दिलेला संकेत होता मला प्रकट दिनाच्या अगोदर, तो संकल्प मी 21 दिवसाचा पूर्ण केला आणि अजून त्यातही एक अजून अनुभव मला असा आला, की त्या दिवशी ज्यावेळेला 21वाच दिवस होता, त्या दिवशी माझ्या दारामध्ये एक साधू आले आणि त्या साधूंनी मला 11 रुपयाचीच मागणी केली होती फक्त, की "ताई, माझ्या झोळीमध्ये फक्त 11 रुपये टाका, मला काहीच नको दुसरं." तर त्या दिवशी मी त्यांना 11 रुपये त्यांच्या झोळीमध्ये टाकले होते. त्यांना नमस्कार केला होता आणि त्याच्यानंतर मग ती व्यक्ती मला परत पुन्हा कधीही दिसली नाही. हे दुसरे कोणी नव्हते, माझ्या स्वामींच्याच रूपात म्हणा, मला ते दर्शन देण्यासाठी आले होते किंवा मला मार्ग दाखवण्यासाठी आले होते, हे तेवढं मात्र नक्की. पण कदाचित जर ते स्वप्न मला पडलं नसतं, तर आजही मी खरंच स्वामी सेवेला मुकली असती.
आणि माझे जे प्रश्न होते ते कदाचित माझ्या पदराला अजूनही बांधून राहिले असते. पण नाही, स्वामी आपल्या पाठीशी असतात. स्वामींना ओळखायला कदापिही चुकू नका. ज्या चुका मी केल्या त्या तुम्ही करू नका. स्वामी सेवा कधीच सोडू नका. कितीही संकट तुमच्यावर आले, कारण का आपल्याला जे योग्य असतं तेच आपल्याला स्वामी देत असतात आणि त्यात काही आपल्या कर्माचीही फळं असतात की ते आपल्याला भोगावे लागतात. ती भोगल्याशिवाय आपल्याला आपलं आयुष्य जे आहे ते सुखमय होत नाही. आणि नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की बिलकुल म्हणजे सांगताही येत नाही. पण मी तुम्हाला एवढं मात्र नक्की सांगते की मी तारक मंत्राचा जो संकल्प केलेला होता, तर मी सकाळी 11 वेळेला त्या पाण्यावरती 11 वेळा मी तारक मंत्र म्हणायची, परत दुपारच्या वेळेला 11 वेळा म्हणायची आणि परत संध्याकाळच्या वेळेला मी 11 वेळा म्हणायची. आणि संध्याकाळी मी ते पाणी जे सकाळचं घेतलेलं पाणी असायचं, सकाळी, दुपारी आणि संध्याकाळी या तिघी वेळेला मी त्यावरती हात ठेवून मी सेवा करत होती. आणि संध्याकाळच्या वेळेला ते तीर्थ जे आहे ते तीर्थ मी माझ्या मुलांना, मी स्वतः आणि माझ्या मिस्टरांना देत होती आणि थोडंसं गोडभर मी झाडांना सोडत होते. हा माझा अशा प्रकारे मी संकल्प घेतलेला होता आणि तो संकल्प पूर्णत्वास गेला. स्वामींनी मला खूप छान प्रचिती दिली. अशाच प्रचिती तुम्हा सर्वांनाही येवो, हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना आणि माझा अनुभव मी इथंच संपवते. श्री स्वामी समर्थ. श्रोते हो, बघा स्वामी नामाची ताकद आणि स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राची ताकद काय आहे हे तुम्ही स्वतःच ऐकले असेल. तर ताईंचा संसार खरंच खूप गोण्यागोविंदाने नांदो आणि ताईंच्या संसारात कोणतेच प्रश्न अजून त्यांना उद्भवू नको अशीच आपण स्वामीचरणी प्रार्थना करूया. अशाच माझ्या दुःख पीडित ज्या काही ताई दादा जे काही असतील त्यांच्या आयुष्यामध्ये असे प्रश्न जे असतील ते लवकरात लवकर मार्गी लागो हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि केलेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका कथेसोबत, एका विषयासोबत आपण पुन्हा भेटूया. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच करा. बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे असेच नवनवीन अनुभव तुम्हाला ऐकायला मिळतील. आणि तुमचेही अनुभव जर तुम्हाला सांगायचे असतील तर नक्कीच आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा आणि तिथं तुमचे अनुभव मला नक्कीच शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.